नमस्कार, सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण आज कोशिंबीर बनवणार आहोत. ही कोशिंबीर आपण काकडी, टोमॅटो, कांदा, गाजर, अजून काही पदार्थ आहेत त्यांची नावं मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यापासून बनवणार आहोत. हा मी दही घेतला आहे आणि ह्या दहीला आपण छान रवीने फेटून घेणार आहोत. हा दही खूप आंबट आहे, त्याच्यामुळे मी थोडासा ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. पाणी ॲड केल्यानंतर सुद्धा आपण रवीने छान मिक्स करून घेणार आहोत दही. आणि आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत साधा मीठ आणि काळा मीठ, थोडासा चाट मसाला. हे सर्व पदार्थ आपण दहीमध्ये ॲड केल्यानंतर ते छान मिक्स करून घेणार आहोत रवीने. दही छान फेटून आपण घेतला आहे. आता आपण एका भांड्यामध्ये थोडासा दही काढून घेऊया आणि त्याच्यामध्ये एक कोशिंबीरची पद्धत आपण बघणार आहोत. या दहीमध्ये आपण आता बुंदी ॲड करून घेणार आहोत. ही बुंदी गोड बुंदी नाही आहे. थोडेसे डाळिंबाचे दाणे, याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता, बट मी फक्त इथे डेकोरेशनसाठी यूज केली आहे. आपली ही एक पद्धत बनवून झाली आहे. आता आपण दुसरी पद्धत बनवणार आहोत. ह्याच्यामध्ये सुद्धा मी सेम पद्धतीने दही घेतला आहे, कांदा ॲड केला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला गाजर, बारीक चिरलेली काकडी, थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा ॲड करू शकता, बट ही मी कमी तिखटवाली मिरची ॲड केली आहे ह्याच्यामध्ये. आणि थोडेसे डाळिंबाचे दाणे वरून डेकोरेशनसाठी यूज करूया, कोथिंबीर. आणि ही सुद्धा आपली दुसरी पद्धत बनवून तयार झाली आहे. आता आपण तिसऱ्या भांड्यामध्ये सेम पद्धतीने दही घेणार आहोत. त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत बारीक चिरलेला कांदा, बुंदी. ही साधी बुंदी आहे जी चाटमध्ये जास्त करून यूज केली जाते, आणि वरून थोडीशी कोथिंबीर. ही तिसरी पद्धत बनवून झाली आहे कोथिंबीरची. आता पाहणार आहोत चौथी पद्धत. ह्या पद्धतीमध्ये आपण जास्त डाळिंबाचा उपयोग करणार आहोत. डाळिंबाचे दाणे ॲड करून घेऊया दहीमध्ये. बाकी काहीच आपण ॲड नाही करणार आहोत ह्याच्यामध्ये. तुम्हाला जर कोथिंबीर हवी असेल तर तुम्ही ॲड करू शकता, अदरवाईज ती स्किपसुद्धा करू शकता. बाकीचा उरलेला दही घेऊन आपण या दहीमध्ये वरून आपण तिखट मसाला ॲड केला आहे आणि थोडासा जिरा. आणि ही पाचवी पद्धत झाली आहे. आणि सहावी पद्धत आहे ती तुमच्या समोर आहे, जिला आपण सॅलड म्हणतो. आणि हे विविध प्रकारचे सॅलड गरमीमध्ये खूप उपयुक्त ठरतात आपल्या सर्वांसाठी. अशा पद्धतीने हे सर्व सॅलड बनवून तयार झाले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करता तेव्हा बाजूचा ऑल बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद. Bye bye.